श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1450व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध षष्ठी, रविवार, दिनांक 14 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, दिनांक 13 मे 1990, बैठक क्रमांक 12. परमपूज्य सद्गुरूंनी दिलेले आशीर्वाद. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना म्हणतात, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आपल्या सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. सत्संग मंडळाचे मुख्य कर्तव्य सर्वांनी एका भावनेने वागणे, आम्ही सर्व एक आहोत ही कल्पना करणे आणि आम्ही ईश्वर आणि गुरु यांची सेवा करण्याचेच व्रत घेतलेले आहे. याप्रमाणे ह्या व्रताशी आम्ही वचनबद्ध आहोत अशी प्रत्येकाने कल्पना केली पाहिजे आणि त्याप्रमाणे वागले पाहिजे. गुरुपरंपरा ही ईश्वरापासून निर्माण झालेली परंपरा आहे. शिव हे या परंपरेचे प्रमुख अधिष्ठान आहे आणि याच परंपरेने अनंतकाल गुरु निर्माण होत राहणार आणि अनंतकाल हा धर्म टिकणार. धर्म टिकायचा असेल तर ज्यांच्या पाठीमागे गुरु परंपरा आहे त्यांचाच धर्म टिकतो. बाकी प्रेषितांचे जे धर्म आहेत, उदाहरणार्थ मुस्लिम घ्या, ख्रिश्चन घ्या, हे मुळात धर्म नाहीतच, हे पंथ आहेत. किंवा जरी त्यांच्या कल्पनेप्रमाणे ते धर्म असतील तर ते धर्म टिकत नाहीत, ते काही कालापुरतेच निर्माण होतात. हिंदू लोकांचे सामर्थ्य कमी पडले की दुसऱ्या पंथाची उत्पत्ती होते. वैदिक धर्म हा कमकुवत झाला की इतर धर्म किंवा पंथ प्रभावी व्हायला लागतात आणि मग समाजामध्ये गोंधळ होऊन अकारण स्तोम माजवले जाते. आपला ईश्वर किंवा आपण ज्याला ईश्वर समजतो हा अतिशय दयाळू आहे आणि मग तो अवतार घेतो आणि पुन्हा वैदिक धर्माची स्थापना करून हा धर्म कसा श्रेष्ठ आहे याची मुक्ती जर मिळवायची असेल, जीवनामध्ये अनंत काळापर्यंत आनंद मिळवायचा असेल किंवा शेवटी गोड व्हायचे असेल तर वैदिक धर्माशिवाय त्याला उपायच नाही.
आज आपण जरी वैदिक धर्मातले आहोत म्हणून असे जरी बोलत असलो तरी माझे बोलणे हे 100% सत्य आहे की ज्या धर्मात येऊन ईश्वराची ओळख होते, सत्पुरुषांचे महत्त्व समजते, ज्ञानाचा गाभा सापडतो, ज्ञानाचा मार्ग सापडतो, भक्तीचा मार्ग सापडतो, साक्षात्कारी पुरुषांची भेट होते. अहो, हे कशातून निर्माण होतं? तर धर्माचे आचरण चालू असले म्हणजे हे निर्माण होतं. ज्या धर्मामध्ये शक्ती नाही किंवा ज्या धर्मामध्ये नुसत्या भक्तीच्या कल्पना आहेत पण त्यात तथ्य नाही, असे अवतारी पुरुष इतर पंथात तुम्हाला कुठेही सापडणार नाहीत. आपलाच एक धर्म असा आहे की ज्या धर्मामध्ये साक्षात्कारी पुरुषांची परंपरा आहे, अवतारी पुरुषांची परंपरा आहे. मत्स्यापासून थेट अवतार झाल्याची उदाहरणे आहेत. अवतार हे कार्यकारणास्थ होत असतात, हेही इतरांना माहिती आहे. त्याच्यावर अनंत ग्रंथरचना झालेल्या आहेत किंवा त्या ग्रंथरचना होऊन सुद्धा सामान्य जनांना सांगणारे अवतारी पुरुष जन्माला आलेले आहेत. अगदी उदाहरणच द्यायचे झाले तर भगवंतांनी गीता सांगितली आणि ती व्यासांनी लिहून काढली, हे ठीक आहे, पण गीतेचे मर्म सांगणारे जेव्हा ज्ञानदेव जन्माला आले तेव्हा खरंच आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की श्रीकृष्ण हे कुठल्या काळात होते आणि ज्ञानदेव हे कुठल्या काळात आहेत, आणि ते सुद्धा महाराष्ट्रीय संत आहेत. महाराष्ट्राला ही परंपरा हे वरदान आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे असे जे म्हटले जाते ते अगदी सत्य आहे. ज्ञानदेवांसारखा पुरुष जन्माला येऊन गीतेचे विवरण करतो काय, तो ग्रंथ आज लोकमान्य होतो काय? आता सगळ्याचाच विचार जर केला तर ग्रंथ निर्माण झाल्यानंतर अवतारी पुरुषही निर्माण होतात आणि अवतारी पुरुष निर्माण झाल्यावरही ग्रंथ निर्माण होतात. अशी ही प्रचंड शक्ती अनायासे आपल्या लोकांना लाभलेली आहे. तिचा आपण योग्य रीतीने फायदा घेतला पाहिजे. आणि आपल्याला कदाचित ज्ञान नसेलही, समजत नसेल तर अशा चरणांचा आश्रय घेऊन या गोष्टी अनुभवल्या पाहिजेत. अशा गोष्टी जर तुम्ही अनुभवू शकला नाहीत, त्यात लक्ष घालू शकला नाहीत तर नरदेह वाया जाईल, हेही लक्षात ठेवा. या नरदेहाचे मूळ लक्षण सुख भोगण्याचे आहे आणि सुखातून दुःख निर्माण झाले की दुःख भोगण्याचे आहे. तेव्हा या सर्व गोष्टीतून मुक्तता मिळण्याचा मार्ग कोणता आहे तर तो धर्म. धर्म हा नेहमी गुरुचरणांजवळ जाऊनच ऐकावा लागतो. नुसता जपजाप्य करून ध्यानधारणा करून चालत नाही.
तर गुरुचरणाचे जे दोन शब्द आहेत ते ऐकल्यावरच माणसाच्या मनाला शुद्धी येते. ते अनायासे तुम्हा लोकांना अनेक दिवस झाले मी सांगतो आहे की तुम्ही लोक श्रद्धावान व्हा, तुमच्या ठिकाणी अभिमान उत्पन्न होईल असं वागा आणि अभिमान निर्माण झाला की मनुष्य कर्तव्याच्या मार्गाला जातो. अभिमान शून्य जी माणसं असतात ती जनावरांसारखीच असतात. ज्यांच्या ठिकाणी अभिमान आहे तेच धर्म आचरू शकतात आणि त्यांनाच धर्म समजतो. स्वामी विवेकानंदांचे एक उदाहरण आहे की ते बोटीतून प्रवास करीत असताना एक ख्रिश्चन गृहस्थ आपल्या श्राद्ध पक्षाला नावे ठेवीत होता. ते त्यांनी ऐकलं आणि त्यांनी येशू ख्रिस्ताला शिव्या द्यायला सुरुवात केली. तो गृहस्थ भयंकर संतापला. येशू ख्रिस्ताला शिव्या दिल्यावर तेव्हा त्याने विचारलं की तुला रागवायचं काय कारण आहे? कारण आम्ही श्राद्ध करतो ते आकाशातल्या आमच्या गतपुरुषांना मिळते अशी आमची श्रद्धा आहे. आपण आता नावेत बसलेलो आहोत तेव्हा मी येशू ख्रिस्ताला दिलेल्या शिव्या येशू ख्रिस्ताला कशा ऐकू जातील? तू का रागवतो? तेव्हा तो थोडा शांत झाला. विवेकानंदही त्यावेळी शांत झाले. पण तो जेव्हा अधिक गडबड करायला लागला तेव्हा विवेकानंदांच्या मुखातून असे शब्द निघाले की अधिक कमी जास्त काही बोलशील तर उचलून समुद्रात फेकून देईन. हा अभिमान धर्माचा आहे की आमच्या धर्मामध्ये सर्व सत्य आहे, आम्ही काहीही ढोंग करीत नाही, ढोंग आचरित नाही, अशी भावना आपल्या प्रत्येकाच्या साधकाच्या मनात उत्पन्न झाली पाहिजे. आणि साधकाने आम्ही करीत आहोत ते कर्म योग्य आहे आणि याच मार्गाने जाणे श्रेष्ठ आहे अशी आमची भावना आहे असे ठरवल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा आता तुम्हा सर्वांच्या पाठीमागे माझे आशीर्वाद आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.